Hello friends, इंग्लिशमध्ये संभाषण करताना अनेक वेळेला आपण स्वतःबद्दल सांगत असतो. स्वतःबद्दल सांगत असताना उपयोगात येणारी छोटी छोटी वाक्य आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि स्वतःबद्दल इंग्लिशमधून माहिती सांगा. चला तर मग सुरू करूया तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ. मी तयार होतोय. I am getting ready. मी आभारी आहे. I am grateful. मी अभ्यास करतोय. I am studying. मी आराम करतोय. I am resting. मी वाचतोय. I am reading. मी थट्टा करतोय. I am kidding. मी निघतोय. I am leaving. मी चहा पित आहे. I am drinking tea. मी पाणी पित आहे. I am drinking water. मी खात आहे. I am eating. मी लवकरच येत आहे. I am coming soon. मी चालत आहे. I am walking. मी येत आहे. I am coming. मी काम करतोय. I am working. मी वाट पाहतोय. I am waiting. मी बोलतोय. I am talking. मी आजारी होतो. I was ill. मला कंटाळा आला आहे. I am bored. मी झोपलो आहे. I am asleep. मी जागा आहे. I am awake. मी एकटा आहे. I am alone.
मला राग आला आहे. I am angry. मी तेथेच थांबलो. I stayed there. मी पण गेलो. I went too. मी घरी गेलो. I went home. मी तिथे होतो. I was there. मी दुःखी होतो. I was sad. मला चक्कर आली होती. I was dizzy. मला ते माहीत आहे. I know that. माझ्याजवळ 500 रुपये आहेत. I have 500 rupees. मला तो आवडत नाही. I don't like him. मी व्यस्त नाही आहे. I am not busy. मी आळशी नाही आहे. I am not lazy. Me free नाही आहे. I am not free. मी घरी नाही आहे. I am not at home. मी खरेदी करत आहे. I am buying. मी काम करेन. I will work. मी बोलेन. I will talk. मी वाट पाहीन. I will wait. मी मदत करेन. I will help. मी स्वयंपाक करेन. I will cook. मी जाईन. I will go. मी तुला फोन करेन. I will call you. मी तुला बोलवेन. I will call you. मी तुला सांगेन. I will tell you. मी तिला सांगितले. I told her. मी त्याला सांगितले. I told him. मी तिला भेटलो. I met her. मी तिला पाहिले. I saw her.
मी तुझा वर्गमित्र आहे. I am your classmate. मी तुमचा शेजारी आहे. I am your neighbour. मी तुम्हाला ओळखत नाही. I don't know you. मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. Try to understand me. मला तुझा अभिमान वाटतो. I am proud of you. मी खरं सांगत आहे. I am saying the truth. तू मला नेहमी खोटे बोलतो. You always lie to me. यामुळे काही फरक पडत नाही. It makes no difference. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. तो रागावलेला वाटत होता. He sounded angry. तो येथे नाही आहे. He isn't here. मी आज उशिरा उठलो. I got up late today. मी सहज विचारतोय. I am just asking. मला कसलीही घाई नाही. I am in no hurry. मी तुला कळवेन. I will notify you. मी बाजारात आहे. I am at the market. मी आता बाहेर आहे. I am outside now. मी तुला मदत करेन. I will help you. सर्व काही शक्य आहे. Everything is possible. मी हे शक्य करून दाखवेन. I will make it possible. हे अद्याप शक्य झालेले नाही. It's not possible yet. हे यापुढे शक्य नाही. This is no longer possible.
हे कसे शक्य आहे? How is this possible? हे माझ्यासाठी शक्य नाही. It's not possible for me. हे शक्य नाही. It's not possible. हे शक्य आहे. It's possible. हे शक्य आहे का? Is it possible? हे अजून तयार नाही. It's not ready yet. हे आता तयार आहे. It's ready now. तुमच्यासाठी तयार आहे. It's ready for you. हे अजून झालेले नाही. It's not done yet. मी ते आधीच केले आहे. I have done it already. मी ते केले आहे. I have done it. मी आता करत आहे. I am doing right now. आधीच झाले आहे. It's done already. मी त्याला चांगले ओळखतो. I know him very well. तो माझा मित्र आहे. He is my friend. मी त्याची वाट पाहत होतो. I was waiting for him. तो येथे येणार नाही. He will not come here. तो लवकरच येत आहे. He is coming soon. तो येत आहे का? Is he coming? मला वाटते हे पुरेसे आहे. I think it's enough. मला अजून पाहिजे. I want more. मला ते मुळीच आवडत नाही. I don't like it at all. मला ते आवडत नाही. I don't like it.
हे सर्वांना माहिती आहे. Everyone knows it. मला काहीच नको आहे. I don't want anything. मला तुझी गरज आहे. I need you.